NEET पेपरफुटी प्रकरण अखेर आता CBIकडे वर्ग करण्यात आलं. आज कोणत्याही क्षणी दिल्लीचं CBI पथक लातूरमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. जलील पठाण आणि संजय जाधव या दोघांनी दिलेली कबुली थक्क करणारी. विद्यार्थी हेरण्यापासून ते गुण वाढवण्यापर्यंतची माहिती समोर येते. विद्यार्थ्यांकडून 50,000 रुपयांचं टोकन मिळताच विद्यार्थ्यांना पुढच्या सूचना दिल्या जात होत्या. राज्य आणि शहरातल्या सेंटरचंही आयोजन करण्यात आलं. Latur आणि बीड जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना ठराविक परीक्षा केंद्रांवर परीक्षा पाठवल्या जायचं आणि तिथे पेपर फोडून मुलांना मदत केली जायची. त्यासाठी राजस्थान, गुजरात, कर्नाटक, बिहार, उत्तराखंड या राज्यांची निवड केली जायची. विद्यार्थी परीक्षा केंद्रावर पोहोचल्यानंतर तिथली टीम पुढची जबाबदारी स्वीकारायची. आता या प्रकरणाचा CBI तपास करणार आहे. Latur NEET प्रकरणाचा तपास अखेर आता CBIकडे वर्ग करण्यात आलेला आहे. आता त्यामुळे CBIचं दिल्लीचं पथक कोणत्याही क्षणी लातूरमध्ये दाखल होईल. जलील पठाण आणि संजय जाधव या दोघांनी कबुली दिली आणि ही कबुली थक्क करणारी आहे. NEET प्रकरणाची आता CBI चौकशी केली जाणार आहे. CBIकडे हे प्रकरण आता वर्ग करण्यात आले.
Zee 24 taas.